पावसाळ्यात ना संध्याकाळच्या भुकेच्या वेळेस काहीतरी मस्त गरमागरम खावंसं वाटतं. तर आज मी मस्त गरमागरम तंदुरी व्हेज ग्रिल सँडविच बनवले आहेत. एकदम cheesy, yummy, melt in mouth असे हे सँडविचेस होतात. बघा किती खरपूस क्रिस्पी झालेले आहेत. भरपूर भाज्या घालून आज मी तव्यावरच हे सँडविच बनवले आहेत. कसे करायचे लगेच पाहूया. तर इथे सगळ्यात पहिले मी पॅन गरम करायला ठेवते. पॅनमध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला एक बॉईल येईपर्यंत हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर यामध्ये ना आपल्याला स्वीटकॉर्न जे आहेत ते वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे मी सुरुवातीला काय केलं, मला वाटलं थोडे स्वीटकॉर्न पुरेसे होतील, पण नंतर पुन्हा विचार केला की बाकीचे ठेवून तरी काय करायचे आहेत, तर म्हणून मग मी नंतर पुन्हा थोडे स्वीटकॉर्न ॲड केले. आता इथे मी ना यामध्ये सिमला मिरची घालणार आहे. तर सिमला मिरची आणि स्वीटकॉर्नचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते खूप छान लागतं. तर सिमला मिरची, कांदा आणि स्वीटकॉर्न बस एवढ्या तीनच भाज्या मी यामध्ये घेतलेल्या आहेत. हे बघा, आता राहिलेले पण स्वीटकॉर्न मी यामध्ये घालून घेतले, कारण स्वीटकॉर्न तसे आपण उकडून ठेवले ना की इतर वेळेस पण आपण तसे नुसतेच खाऊ शकतो, मीठ लावून खाल्ले तरी पण छान लागतात ते. आता तुम्हाला जर आवडत असतील ना तर यामध्ये तुम्ही आणखी पण भाज्या घालू शकता, पण बेसिक ज्या आहेत सिमला मिरची आणि स्वीटकॉर्न ह्या भाज्या तर पाहिजेतच, कारण त्याशिवाय या सँडविचला ना छान टेस्ट येणार नाही. तर हवे तर तुम्ही गाजर घालू शकता, त्याच्यानंतर ब्रोकोली घालू शकता, कुठल्याही vegetables तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पनीर देखील यामध्ये तुम्ही वापरू शकता, पनीर देखील एक हेल्दी ऑप्शन आहे. तर आता इथे मी कांदा आणि सिमला मिरची आहे त्या चौकोनी कट करून घेते. आपल्याला खूप जास्त फाईन कट केल्या नाही तरी देखील चालतील, रफली चॉप करून घ्यायचे आहेत आपल्याला. बऱ्याच वेळा ना ट्युशनला जाण्यापूर्वी मुलांना काहीतरी पोटभरीचं हवं असतं, तर अशा वेळी हे सँडविच करून बघा, मुलांना नक्कीच आवडेल. तर इथे आपले स्वीटकॉर्न जे आहेत ते वाफवून झालेले आहेत आणि स्वीटकॉर्न वाफवल्यानंतर ना मस्त असे छान फुलतात. तुम्हाला जर हे स्वीटकॉर्न जास्त वाटले ना तर फ्रीझरमध्ये तुम्ही एक आठवडाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. सिमला मिरची देखील इथे मी अर्धी घेतलेली आहे आणि त्याचा मधला भाग जो आहे बीकडचा तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. सिमला मिरची पण आपल्याला खूप जास्त फाईन कट नाही करायची, रफलीच चॉप करायची आहे. तर घाईच्या वेळेस तुम्ही हे सँडविच नक्की करू शकता. जर स्वीटकॉर्न तुम्ही असे फ्रीझरला डीप करून ठेवले तर मुलांना आयत्या वेळेस काय पटकन द्यायचं कळत नाही, अशा वेळेस तुम्ही हे सँडविच करून देऊ शकता. तर इथे मी भाज्या आपल्या सगळ्या चिरून झालेल्या आहेत. इथे मी चीज घेतला आहे आणि तंदुरी मेयो घेतलेला आहे. तर आपण इथे तंदुरी सँडविच करतोय, त्यासाठी मी तंदुरी मेयोचा वापर करणार आहे. ब्रेड जो इथे आहे ना मला क्रस्टलेस मिळालेला आहे, त्याच्या साईड्स ज्या आहेत त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, आभा आणि अमोलला ना असाच ब्रेड आवडतो, तर इथे बडोद्याला इझिली मिळतो म्हणून मग मी हाच ब्रेड मागवला. आता या ब्रेडच्या स्लाइसवर ना आपल्याला जे तंदुरी मेयो घेतलेलं आहे तर ते स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर दोन स्लाइसला मी तंदुरी मेयो लावून घेते.
तुम्हाला जर प्लेन हवा असेल ना, तंदुरी मेयोचा वापर नसेल करायचा किंवा घरामध्ये अवेलेबल नसेल तर तुम्ही आपलं जे रेग्युलर व्हेज मेयोनीज येतं ते देखील वापरू शकता. आता ब्रेडला मी छान स्प्रेड करून घेते. इव्हनली आपल्याला स्प्रेड करायचं आहे, त्याच्या कडांपर्यंत हे मेयोनीज लागलं गेलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला तो छान फ्लेवर येतो तंदूरचा. आणि हा जो तिसरा स्लाइस आहे ना त्यावर मी टोमॅटो केचप स्प्रेड करून घेते. थोडासा टँगी फ्लेवर येतो, त्यामुळे सँडविच खायला छान लागतं. आता सध्या तरी आपल्याला हे जे टोमॅटो केचप आहे ना ते एकाच साईडने छान व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हा स्लाइस देखील बाजूला ठेवूया आणि आता आपण सँडविच असेंबल करायला घेऊया. तर सुरुवातीला मी घेतला आहे मेयोनीज लावलेला स्लाइस, त्यावर आपण घालूया सिमला मिरची. आता सिमला मिरचीला किंवा भाज्यांना आधीच आपण मीठ लावायचं नाही आहे, नाहीतर त्याचं पाणी सुटू शकतं आणि मग सँडविच आपलं सॉगी होऊ शकतं. तर यावर मी वरून मीठ स्प्रिंकल केले थोडंसं चवीनुसार आणि यावर आपल्याला घालायचं आहे प्रोसेस चीज. तर मी इथे किसून घालतीये. त्यावर आपण घालूया जे आपण स्वीटकॉर्न वाफवून घेतले होते. बघा स्वीटकॉर्नमध्ये देखील मी मीठ घातलेलं नाही आहे, तसेच वाफवून घेतले होते. तर ते देखील आपण इव्हनली सगळीकडे लावून घेऊया. तर आता यावर आपण ठेवूया हा जो टोमॅटो केचपचा आहे ना तो स्लाइस. आणि आता वरच्या बाजूने आपल्याला पुन्हा थोडंसं टोमॅटो केचप लावून घ्यायचं आहे, म्हणजे ब्रेडचा स्लाइस आहे किंवा सँडविच खाताना आपल्याला कोरडं लागणार नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे बटर देखील लावू शकता किंवा हिरवी चटणी असते ती देखील लावू शकता, पण त्याने मग थोडासा फ्लेवर चेंज होईल. आता इथे कट केलेला कांदा जो आहे तो मी घालून घेते. पुन्हा थोडंसं मीठ स्प्रिंकल केलं आहे आणि तिखटपणासाठी इथे मी थोडीशी मिरपूड घालत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे मिक्स हर्ब्स, पिझ्झा हर्ब्स किंवा ओरेगॅनो ह्या गोष्टी देखील वापरू शकता. तर इथे मी अगदी सिंपल ठेवलेलं आहे. जसं मी आधी म्हटलं, तुम्ही यामध्ये टोमॅटो किंवा तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या वापरू शकता, पण मी इथे फक्त दोनच भाज्या वापरल्या. त्याचं कारण म्हणजे ज्या आपण भाज्या वापरतो ना त्याचा फ्लेवर आला पाहिजे. तर आता यामध्ये मी घालतीये मोझरेला चीज. त्यांनी काय होतं, मुलांना खाताना ना जेव्हा ते चीज असं खेचलं जातं ना तर मुलांना खाताना खूप मजा येते. आता यावर मी घालतीये हा जो मेयोनीजचा जो ब्रेड आहे तो पुन्हा त्यावर लावून घेते आणि ह्याला छान प्रेस करून घ्यायचं. आता आज मी टोस्टरचा वापर करत नाही आहे, तर तव्यावरच छान भाजून घेणार आहे. तर बटर लावलेली बाजू आहे ना ती आपल्याला पहिले तव्यावर शेकून घ्यायची आहे आणि मग वरच्या बाजूने देखील आपण बटर लावून घेणार आहोत. चला आता आपलं सँडविच शेकलं जाते, भाजलं जाते खरपूस. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून कुठल्या गावातून पाहताय ते मला कमेंट करून नक्की कळवा. आता आपली एक बाजू झाली आहे, बघा मस्त खमंग झाली आहे की नाही, आणि आतलं चीज देखील ना मस्त गरम होऊन मेल्ट होतं. तर दुसरी बाजू देखील आपण छान शेकून घेऊया. आहा हा हा, काय कलर आलाय ना, मस्त सुरेख सोनेरी गोल्डन. तर आता आपण हे लगेच गॅस बंद करून गरमागरम काढून घेऊया. अशा पावसाळ्याच्या दिवसात मुलांबरोबरच मोठे देखील मस्त गरमागरम सँडविच एन्जॉय करतील. आता राहिलेला जो अर्धा क्यूब होतो ना आपला चीजचा, तो देखील आपण यावर किसून घालूया. तर तो देखील मस्त बाहेरून मेल्ट होईल आणि गरमागरम लगेच ह्याचे पीसेस करून घेऊया.
तर तुम्हाला आता मी दाखवते हे सँडविच. आतमध्ये बघा किती मस्तपैकी भाज्या दिसत आहेत आणि बघूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही, खायची इच्छा होते. तर व्हिडिओ नुसता न पाहता रेसिपी देखील ट्राय करा आणि लहान मुलांना तुमच्या आवडली की नाही मला कमेंट करून नक्की कळवा. पावसाळ्यामध्ये गरमागरम कुठल्या रेसिपीज तुम्हाला खायला किंवा ट्राय करायला आवडतील किंवा पाहायला आवडतील मला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत मी ह्या सँडविचचा आस्वाद घेते. मस्त गरमागरम तुम्ही बघू शकता. आहा हा हा, हे असं जेव्हा आपण खातो ना त्यातले जे मेल्ट होतं चीज, ते क्या बात है. मुलांना तर हे बघूनच तोंडाला पाणी सुटतं. सँडविच जर तुम्हाला लगेच खायचं नसेल ना तर ते सॉगी होऊ नये, मऊ पडू नये, त्यासाठी काय करायचं ते पण तुम्हाला सांगते. स्टीलची जी जाळी असते ना त्यावर काढून ठेवायचं, त्यामुळे एक्सेस जी वाफ असते त्यातली ती सगळी निघून जाते आणि सँडविच आपलं मस्त क्रिस्पी बाहेरून तसंच राहतं. तर तुम्ही बघू शकता मला खाताना पण मस्त मजा येत होती, लहान झाल्यासारखं वाटत होतं आणि लहान मुलांसारखंच मी देखील हे सँडविच छान एन्जॉय केलं. आणि अगदी अशाच पद्धतीने मी आभासाठी देखील दुसरं सँडविच बनवलं होतं. तर आभा जेव्हा ट्युशनहून येते ना, 6 वाजता येते, तर तेव्हा तिला खूप भूक लागलेली असते. तर अशा वेळेस मग काहीतरी गरमागरम तिला हवं असतं, पावसाळ्याच्या दिवसात छान वाटतं खायला. तर इथे आभासाठी पण सँडविच तयार आहे. फक्त तिला सिमला मिरची आवडत नाही म्हणून मी स्वीटकॉर्न घालूनच बनवलं आहे. तर मुलांच्या आवडीच्या भाज्या घालून तुम्ही हे सँडविच बनवू शकता. यामध्ये असंख्य व्हेरिएशन करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. तर आता आभाला देखील मी हे सँडविच गरमागरम देते, बघूया तिची रिॲक्शन काय आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच करा, म्हणजेच अशा येणाऱ्या साध्या सोप्या छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.